मानवी जीवन जगत असताना नीतिमूल्यांचं जतन केलं पाहिजे. हो, परमात्मा परमेश्वर हा सदैव त्या ठिकाणी तुमच्या आमच्या कल्याणासाठी उभा आहे. वाट पाहे उभा, वाट
भेटीची आवडी. वाट पाय शुद्ध लक्षणी कराव, वाट पाय शुद्ध लक्षणी कराव, वाट पाय उभा लक्षणी कराव, वाट पाय उभा.
वाट पाहे शुद्ध लक्षणीचा, लक्ष्मीचा नाही, शुद्ध लक्षणी. शुद्ध लक्षणे म्हणजे मुक्तीचं सर्वात मोठं स्थान, जिथं परमात्मा परेशु मायेच्या पलीकडचा, त्रिनही गुणांच्या पलीकडचा, जिथं अच्छेदू अभेदू अशा पद्धतीचं चारित्र्य आहे, त्या ठिकाणावरचा राव म्हणजे मालक. ते काय लोक बोलता बोलता थोडस म्हणजे शब्दांचा हे होतो विभ्रम, ते काय अपभ्रंश होतो. आणि अपभ्रंशामध्ये काय म्हणतात, शिवभोळा चक्रवर्ती,
ते पाय माझे
एक म्हणला त्याची माय माझी चुलती. हा चालू आहे भजन. एक पुढे म्हणाला शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चितीन, मागच्याला उचल म्हणलं तर त्याची माय माझी चुलती, त्याची माय माझी चुलती. कधी कधी बोलताना शब्दांचा अपभ्रंश होतो महाराज. पण शब्दांचा अपभ्रंश झाला तरी पुढे महाराजांनी सांगितलं वाट पाहे शुद्ध लक्षणीचा राव.
धरून
शब्दांचा अपभ्रंश झाला तर चालतो, धरोनिया भाव जावे वेगी. अंतकरणातला भाव महत्वाचा असतो आणि तो भाव जर धारण करता आला तर निश्चित पद्धतीने देव कृपा करतो.
शुद्ध लक्षण शिखर, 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 शुद्ध लक्षण शिखर,
शुद्ध लक्षण शिखर तेथे नांदे दिगंबर. महाराज म्हणतात शुद्ध लक्षणीचा तो परमात्मा परमेश्वर. हो. आणि त्यानं तुम्हा मा सर्वांसाठी कृपेचं छत्र कायम धरलेलं आहे. फक्त ते छत्र आणि त्या छत्राच्या सावलीखाली जाणं हे फार जमणं कठीण आहे महाराज. हो. आणि मग महाराज म्हणतात अमोल या अशा पद्धतीचा, अमोल या शब्दाचा अर्थ होतो ज्याचं मोल करता येत नाही. अनमोल या शब्दाचा अर्थ होतो ज्याचं मूल्य त्या ठिकाणी आपल्याला व्यक्त करता येत नाही. आणि मग अनमोल अशा पद्धतीचं मानवी जीवन नरदेह तुम्हाला प्राप्त झाला. काय किंमत आहे महाराज याची? सहजासहजी करायची झाली तर किती करता येईल? पन्नास लाख, एक कोटी, दोन कोटी, पन्नास कोटी देतो दे जीव म्हणलं तर देईल काय का? कदाचित एखाद्याला किंमत माहित नसली आणि पैशाचीच किंमत जास्त असली तर देऊ शकत, पण पैसा घेतला तरी ते त्याच्या काय कामाचा आहे? एक कंटाळला जीवनाला, हेच म्हणलं आता या जीवनात जगण्यात काही अर्थ राहिला नाही महाराज, म्हणलं जगू नये म्हणलं आता या जगण्यात काही अर्थ राहिला नाही. निघाला आत्महत्या करायला. मोठी हिर बघत बघत हिरीच्या शोधामध्ये निघाला. जीव देतो, जीव देतो, जीव देतो, जीव. वाटाणा चाललेला एका सत्पुरुषानं आमच्या बाळगीर बापूंसारखा एक संत त्या ठिकाणी वाटेत भेटला. आणि बाळगीर बापूंनी सांगितलं, अरे कुठं चाललास? त्यानं म्हणला, महाराज कदरलो म्हणला या जीवनाला, आता मला जगण्याची इच्छा नाही, मी विहिरीत जीव द्यायला चाललो. मग जीव द्यायला चालला म्हणल्याच्या नंतर महाराज म्हणले काही हरकत नाही, खुशाल दे, पण एक काम कर म्हणले माझं, आता महाराज म्हणून अधिकारानं सांगायला तुला, ऐक म्हणले. काय म्हणला, फक्त आज जीव द्यायचा ते उद्या दे म्हणले. खुशाल जीव दे, नको म्हणाले नाही म्हणले, तुला अडवत नाही मी, फक्त आज देऊ नको उद्या दे म्हणले, कारण आजचा दिवस जीव द्यासाठी सुद्धा बरोबर नाही म्हणले. संत सहज बोलणे हित उपदेश करणी सायासाची गावी.
एक जण म्हणला, महाराज तुम्ही विचारच करत नाही, फटाफट कोणालाही काही बोलता म्हणला. मी म्हणलो मग काहीच विचार करत नाही म्हणला तुम्ही, लोक आपल्याला काय म्हणतील, लोक लोक काय म्हणायचे असले तर मग गोसाई काला झालो. हा नाही नाही तुम्ही फटाफट बोलता, मग माय बाप घरदार सोडून स्वतःचा सत्यानाशही करून घ्या, आणखी लोकांच्या मर्जा राखत बसले तर मग महाराज काला व्हायचं. हा मग त्या ठिकाणी महाराज म्हणले, बाबा आजच्या दिवस जीव देऊ नको, उद्या दे. ठीक आहे म्हणला. मग उद्या जीव द्यायचं ठरलं आणि ठरल्याच्या नंतर महाराजांनी संध्याकाळी त्याला एका राजापाशी नेलं. आपल्या नगराचा जो राजा होता त्या राजापाशी नेलं. आणि राजापाशी नेल्याच्या नंतर महाराज त्या राजाच्या कानामध्ये काहीतरी कुरबुर केले, राजा महाराजांच्या कानामध्ये काहीतरी कुरबुर केला. आणि कुरबुर केल्याच्या नंतर त्या ठिकाणी हे जीव देणारं महाराजांना विचारलं, काय कानात काय बोलू लागले म्हणला तुम्ही? महाराज म्हणले काहीच नाही, या या राजाच्या घरामध्ये एक लेकरू आंधळ आहे म्हणले, आणि राजा फार दिवसापासून कोणीतरी डोळे काढून देणारा एखादा आहे का हे शोधू लागला होता. आनेशी तू जीव द्यायला गटलास, मग उद्या तर तू जीव द्यायला लागला, मग आज काय कर, राजा तुला दहा लाख रुपये देतो म्हणायला लागला, तू काय कर आपले डोळे काढून राजाच्या लेकराला दे. म्हणला हाय डोळे काढून द्यायचं काय येडं बिडं लागलं का महाराज म्हणला तुम्हाला? महाराज म्हणले अरे येड्या, उद्या तर तू मरणारच, मग मरता मरता त्या शरीराला डोळे असले काय नसले काय कशाला चिंता करायला लागला, तुझे डोळे ते दहा लाख रुपये भेटले तर घरच्याला फायदा होईल म्हणला. यानं म्हणला येडे झाले का महाराज, घरच्याला पैसे देऊन मी काय करू म्हणला इथं, मग हे डोळे गेले तर. हा नाही नाही जमणार नाही म्हणला. राजा म्हणला महाराज त्याला सांगा दहा लाखांना काही होत नसेल तर मी पन्नास लाख देतो. त्यानं म्हणला एक कोटी दिले तरी मी डोळे देईना. महाराज म्हणजे यार उद्या मरणार हा, जाता जाता हित करून घे या देहाचं. त्यानं म्हणला पैशाने या देहाचं हित होते का, जमणार म्हणला असा. अरे पण उद्या जीव देणंच कॅन्सल म्हणला, पण मी डोळे देत नाही.
जीव देणंच रद्द करतो, पण मी डोळे देत नाही. का? कारण एक कोटी रुपये देतो म्हणल्याच्या नंतर सुद्धा जेव्हा हा डोळा कोणी द्यायला तयार नाही, महाराज म्हणतात एवढं मोठं भलं मोठं शरीर देवानं न विनामूल्य तुम्हाला दिलं, कशाच्या बदल्यात? फक्त संतांनी दिलेल्या नामाचं साधन करायसाठी, ते सुद्धा तुम्हाला जमत नाही, तर मग मोलाचं आयुष्य.
नरदेहा निधान लागले हाते, निधान लागले हाती. उत्तम सार उत्तम उत्तम सार उत्तम गती. आ देवाची हो मनाचे, आ देवाची हो मनाचे. करिता चित्ते नादारा, करिता चित्ते नादारा, करिता चित्ते नादारा, करिता चित्ते नादारा. नरदेहा निधान लागले हाते, उत्तम सार उत्तम गाते, देवाची हो मनाचे, करिता चित्ते नादारा.
नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम महाराज म्हणजे नरदेहाचं रत्न हाताला लागलेलं असताना, विनामूल्य देवानं इतकं मोठं अस्तित्व प्रदान केलेलं असताना तुम्हाला जर या जीवनाचं हित करायला नाही आलं तर काय तुमच्या जगण्याचा फायदा झाला?
उत्तम गती.
म्हणले अमोल आयुष्य अशा पद्धतीचं मोलाचं आयुष्य खर्ची घातलं आणि शरीराचं काही हित केलं नाही. अभंगाचं पहिलं.
आयुष्य मोलाचे वेचिले संसारी, आयुष्य मोलाचे वेचिले संसारी. आयुष्य मोलाचे वेचिले संसारी, आयुष्य मोलाचे वेचिले संसारी. आयुष्य
आयुष्य मोलाचे वेचले संसारी, येऊनी शरीरी हित काय. महाराज म्हणजे मोलाचं आयुष्य त्या ठिकाणी असताना शरीराला आल्याच्या नंतर या जीवाचं देहाचं हित जर नाही केलं तर काय फायदा काय झाला म्हणले तुमचा. आणि मग करायचं काय होतं या देहाला? Each and every moment remember the God. फक्त प्रत्येक क्षणाला परमेश्वराचं ध्यान.
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे
हित ते करावे देवाचे चिंतन. रोनिया मन एकविध सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. चित्ताची शुद्धी करून महाराज म्हणतात, पायावर हात ठेवून सांगतो, आता तरी या जीवाचा नाश होऊ देऊ नका.
कर जोडोने विनवितो तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव.
महाराज म्हणले की बाबा तुम्हाला हात जोडून विनंती करतो, फक्त तुम्ही त्या मालकाला, त्या परमेश्वराला
सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुला चित्त शुद्ध करा, आपुला चित्त. सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा.
चित्ताची शुद्धी करा, देहाला पवित्र करा, जीवाला पवित्र करा.
आता शाट मारायला शाट मारायला
ती म्हणाले माझ्या जवळ येऊ नका.
गावाला शाट मारायला जवळ ते आम्हाला रिटर्न येईल ना वापस आवाज.
हो दत्ता प्रभू दत्ता.
दत्ता प्रभू दत्ता प्रभू हरी दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू.
दत्ता.
लय आरडावं लागतं इथं, आरडल्यावर मग ते काय होते त्रास होते आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला रिटर्न आलं पाहिजे.
हा,
ध्वनी आला तर स्वर बसते.
नाही तर माईक बदलून घ्या ना, एक माईक तिथे ठेवा.
नाही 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 लांब आता मस्त झाले असं.
नाही नाही ते
थोडं बारीक झालं की शिटी मारायची असं.
साधारण हो, कुठं होत्या? जवळ्यामध्ये.
चित्तशुद्ध.
चित्तशुद्धी, चित्ताची शुद्धी करा. इथं होतो. महाराज म्हणतात तुम्हाला नरदेहाची प्राप्ती झाली ती कशासाठी झाली? बापूजी पाटलांना अतिशय सुंदर पद्धतीनं बाळगीर महाराजांनी उपदेश केला. आलिया जन्मासे करावे स्वहित, मना आनंद करावे
मना
त्याचा बेस कमी कर बा, त्याचा लई झाले ते
त्याच्यामुळे ते काम ठेवलं थोडे.
मृदंगाचा आवाज इकडला बेसचा कमी.
व्यवस्थित नाही. तू तुझ्या हिशोबानं करून घे ना, आम्ही म्हणण्यापेक्षा. चौऱ्याऐंशी हिंडता श्रम बहु झाले, आनंदा विसरले म्हणून या. मग आनंदाच्या नामस्मरणासाठी हो जपी तपी ऋषी संन्याशी साधू संत महात्मे सर्वांनी महाराज दत्त मालकांचं भजन करत असताना त्या आनंद प्रभूला, त्या सर्वेश्वराला प्राप्त करत असताना आपलं अस्तित्व संपवून त्यांना भजन केल्याच्या नंतर प्राप्त केलंय. आणि मग या आनंदाला प्राप्त करत असताना जर भौतिक पसाऱ्यामध्ये मन ठेवत असाल तर मग तुम्ही अर्लक ऋषींसारखं, यदुराजासारखं चारित्र्य प्राप्त करू शकत नाही.
आणि बारकाईनं जर तुम्ही लक्ष दिलं तर संसारातली मला एखादी अशी वस्तू सांगा, कोणतीही एक वस्तू सांगा, तुम्ही अख्खा संसार सगळा प्रपंच उभा करण्यासाठी महाराज नाही नाही ते अट्टाहास करता, याची टोपी त्याला घाल, त्याची टोपी त्याला घाल, त्याची टोपी त्याला घाल, कोणाच्या शेतातला चारा चोरून आण, कोणाच्या शेताचा धुरा फोड, कोणाची बाकी बुडून टाक, कोणाची उधारी बुडून टाक, याचं कर्ज काढ, त्याचं कर्ज काढ, याच्या कुटाळ्या कर, त्याच्या कुटाळ्या कर, याचं घर फोड, त्याचे माणसं फोड, ह्याव तेव करता करता संसाराची उभारणी करता. मग या संसाराची उभारणी करताना तुम्हाला एक मला अशी वस्तू तुमच्या संसारातली दाखवा की बाबा मी आयुष्यभर जतन केली, मरताना फक्त मला एवढीच वस्तू सोबत न्यायची आणि मी न्यायली.
करोनी जतन कोणा कामाले धन, कोणा कामाले धन, कोणा कामाले धन,
करोनी जतन,
कोणा काम आले धन.
वा वा, कोणत्या कामाचं हे धन झालं म्हणतात महाराज. घटली की नाही एखादी तरी वस्तू सापडली की नाही? ओ महिला मंडळ, हो बोल नका म्हणलं की एका माणसाच्या वरच ते काय शंभर माणसं परवडले परी दोन बाया परवडल्या नाही महाराज. एक द्या की वस्तू, एक एक दाणी तरी, ते काय नेकलेस तरी, गंठन, झुमके, बरं एखादा मनी सोन्याचा मोठा, बरं डब्यात लपून ठेवलेले पैसे तरी, काहीतरी एक अलमाऱ्या भरू भरू साड्या.
मनी सुद्धा देणार नाही तुम्हाला.
आता महाराज दिवाळी आली की बाई माहेराला जाते, सालभर नवऱ्याच्या खिशातले दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये काढू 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 जमा करून सगळे पुटुळ्या करून करून माहेरी घेऊन जाते.
नाही बाबा, गावाला घेत
आणि तिथं जाऊन एक चांगली भारीची साडी घेऊन इकडे येते, या सासरच्याला सांगते बघा माझ्या भावानं घेतली, याच नेलेलं चोरू चोरू. अट्टाहास. हा मग ते खरं राहिलं की बरं वाटतं. महाराज म्हणतात एक तर द्या, एक, मग एकही तुम्ही नेऊ शकत नाही. बरं तुम्ही कशाला, आम्ही नेऊ शकत नाही. आता एवढी पैशासाठी वानवा करावा माणसा महाराज, दोन हजारच काऊन दिले, तीन हजारच काऊन दिले, पाच हजारच काऊन दिले, एवढी वानवा करा. आता हाय काय करावं, <laughs> ते काय दुसऱ्याला म्हणण्यापेक्षा आपलंच बघायचं.
धन मिळविले कोटी सरे मले रे लंगोटी, मले रे लंगोटी सरे मले रे लंगोटी.
<laughs>